मृत्यूलोकामध्ये एक असं नगर आहे की त्या नगरामध्ये एक ब्राह्मण कुटुंब राहत आहे. ब्राह्मण कुटुंब आहे, नवरा बायको सात्विक आहे, समाधानी आहे, इतकं समाधान आहे, इतकं समाधान आहे, आता काय मिळावं याची आशा सुद्धा नाही. पण काय असतं, ज्यावेळेस आईबाप कितीही चांगले असले, जर भगवंताला जर त्यांना कष्ट आणि यातना जर द्यायचे असेल ना, शेवटी प्रारब्ध जर सांगायचं त्याला दाखवायचं असेल ना, तर मग काहीतरी अडचणी निर्माण करायच्या. म्हणून त्या ब्राह्मण कुटुंबा कुटुंबामध्ये त्या पती पत्नीच्या पोटी एक बालक जन्माला आला. त्याचं नाव त्यांनी ठेवलं देवराज. ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आला, पवित्र आहे. पण ब्राह्मण कुळामध्ये सुद्धा जन्माला आल्यानंतर सुद्धा त्याला अनेक यातना भोगावं लागलेलं आहे. का? कारण व्यसनी निघाला, दारू पिण्याला निघाला, जुगार खेळणारा निघाला, वेश्यागामी निघाला. ब्राह्मण कुटुंबामध्ये जन्माला आल्यानंतर सुद्धा त्यानं त्या ठिकाणी अनेक व्यभिचार करायला सुरुवात केलेली आहे. आपण सुद्धा जर आपल्या मुलांना जर चांगले संस्कार जर योग्य वे वयामध्ये जर दिले नाही ना, तर समजायचं ते सुद्धा त्या यातना सुद्धा आम्हाला भोगाव्याच लागणार आहे. आमच्या मुलांना जोपर्यंत आम्ही चांगले संस्कार लावत नाही तोपर्यंत आम्हाला चांगले दिवस येऊ शकत नाही. समजून सांगण्याचा प्रयत्न करत राहा, आयुष्यभर समजून सांगा, आयुष्यभर. इतका दारू प्यायचा, इतका दारू प्यायचा की काही कळत नव्हतं. दारू प्यायचं आणि एखाद्या झाडाखाली असं पडून राहायचं. दिवस उगवले की याने दारू सुरू करायची. शेवटी मायबापाचं अंतकरण असतं दादा, वाईट वाटायचं, अरे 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 आपण आयुष्यभर देवाची भक्ती केली आणि आयुष्यभर देवाची भक्ती करून सुद्धा आपलं प्रारब्ध काय, शेवटी दुःखच भोगावं लागलं ना. देवा असं काय पाप केलं होतं आम्ही की तू आमच्या पोटी अशी संतान पैदा केली.
तो देवराज आहे, दारू पित होता, मद्यप्राशन करत होता, वेश्यागामी झाला. आई बापाने विचार केला, अरे याला आपण आयुष्यभर समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरी हा नाही सुधरत आहे. मग त्या आईबापाने असं ठरवलं की आपण आपल्या मुलाचं लग्न लावून देऊ, म्हणजे हा सुधरेल. त्या ब्राह्मण आईबापानं त्या देवराजचं लग्न लावून देण्याचं ठरवलं. लग्न झाल्यानंतर सुधरेल हा भाव जर आपल्या ठिकाणी असेल ना, तर आपण फार मोठी चूक करताय. आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार लावण्याकरता इतके प्रयत्न करा, रात्रंदिवस त्याला समजून सांगा, आयुष्यभर समजून सांगा, पण जर तो ऐकत नसेल, त्याला जर समजत नसेल, तर त्याचा प्रारब्ध म्हणून त्याला सोडून द्या. त्याला समजून सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करू नका, त्याचा प्रारब्धच ते म्हणून त्याला सोडून द्या. पण आईबाप विचार करतात लग्नानंतर सुधरेल. अरे तुम्ही तुमच्या जबाबदारीचं ओझं दुसऱ्याच्या लेकरावर टाकताय, यानं तुमचं दुःख कमी होणार नाहीये, यानं तुमचं दुःख वाढलं जाणार आहे. म्हणून लहानपणीच आपण आपल्या मुलांना चांगले संस्कार लावले पाहिजे. दादा, ज्यांनी ज्यांनी आपल्या लहान लेकरांना चांगले संस्कार लावले ना, त्यांनाच आज चांगले दिवस आहे. नसू द्या संपत्ती चालेल. सगळ्यात श्रीमंत घर जर आज कोणतं असेल ना महाराज, की जे घर समाधानी आहे, पैसा नसू द्या, पैसा येणार आहे पैसा जाणार आहे, हे जास्त दिवस टिकणार नाही आहे. पण ते घर जर समाधानी असेल तर जीवनामध्ये सगळ्यात श्रीमंत घर ते असतं. चटणी भाकर खाऊन राहणारे माणसं आहेत महाराज, पण समाधानी आहेत. चटणी भाकर खाऊन राहतात पण समाधानी आहे. आम्ही आमच्या मुलांना चांगले संस्कार लहानपणापासून लावा. इतके अनुभव येतात, अख्ख्या महाराष्ट्रभर आम्ही रोज कीर्तनाला फिरत असतो. पण एखाद्या गावामध्ये जर आम्ही गेलो ना कीर्तनाकरता, अशी लहान लहान सातवी आठवीचे मुलं एखाद्या टपरीवर सिगरेट वरताना आम्हाला दिसतात. एवढ्या लहान वयामध्ये अशी व्यसनं जर या लेकरांना लागली तर यांचं आयुष्य कुठं जाणार आहे? आणि आता भीती, बापाबद्दल भीती आता तर राहिलीच नाही.
एक धासा धाक असायचा की आपलं कोणी तरी पाहिलं आपल्याला, आता तो धाक सुद्धा राहिला नाही. ज्याला जे वाटन ते करत राहतात, हा धाक सुद्धा राहिला का? कारण चांगले संस्कार योग्य वयामध्ये लावलेच गेले नाही. आम्ही सुद्धा जर आमच्या मुलांना जर चांगले संस्कार जर लावले नाही तर त्याचे परिणाम सुद्धा आम्हाला भोगावेच लागतात. चांगली चांगली माणसं याच्यामध्ये वाया गेलीत महाराज. त्या देवराजला सुद्धा व्यसनी झाला होता, लग्न लावून दिलं आणि लग्न लावून दिल्यानंतर एक दिवसा प्रसंग असा घडला की हा देवराज लग्न झाल्यानंतर सुधरेल असं आईबापाला वाटलं होतं, पण तो अधिकच बिघडत गेला. इतका बिघडून गेला, इतका बिघडून गेला. पहिलं तर फक्त चोरी करायचा, जुगार खेळायचा, आता वेश्यागामी सुद्धा झाला. दरोडे टाकायला लागला, दुसऱ्यांची लो मुंडकेचे मुंडके तोडून आणायचे, धन लुटून आणायला लागला. हे त्याचं ते सुरू झालं. आणि मग प्रसंग असा घडला की एक दिवस अति दारू पेल्यामुळे एका झाडाच्या खाली त्या ठिकाणी पडलेला आहे, बेशुद्ध पडलेला आहे. आणि त्याच भागामध्ये राहणारी एक स्त्री होती, ती वेश्या होती. तिनं बघितलं, अरे याच्याकडे धन तर भरपूर पडलेलं आहे, शरीर संपत्ताही भरपूर आहे, हा कित्येक दिवस लोकांची मुंडकं तोडून धन आपल्याकडे आणून देऊ शकतो. हा विचार मनामध्ये आहे त्या वेश्येच्या, त्या शोभावती नाव तिचं. मग तिनं विचार केला की याला आता आपण आपल्या घरी घेतलं पाहिजे. त्या वेश्यानं त्या देवराजला बेशुद्ध असताना आपल्या सहकारांच्या सोबत त्याला घरी घेतलं. दुसऱ्या दिवशी जाग आल्यानंतर ते बघायला लागला, अरे घर तर आपलं दिसत नाही, नेमकं आपण आलो कुठं? शेजारी बघितलं तर एक सुंदर स्त्री उभा आहे, शोभावती नाव आहे तिचं. त्यानं विचारलं, तुम्ही कोण? हे बघ देवराज, या परिसरामध्ये कितीतरी धनदांडगे माणसं आहेत, पण एवढं असून सुद्धा मला तुम्हीच आवडलात. वेश्या ज्या स्त्रिया असतात ना, त्या स्वतःचं अंतःकरण कधीच दुसऱ्याला देऊ शकत नाही. जोपर्यंत स्वार्थ आहे तोचपर्यंत सगळं चालणार आहे. एकदा का स्वार्थ संपला की काही उपयोग होत नाही, माणूस संपला जातो.
तो देवराज त्या वेश्येच्या घरी राहायला लागला. जोपर्यंत अंगामध्ये शक्ती होती, ताकद होती, तोपर्यंत माणसाचे मुंडके तोडून धन लुटून आणून तिला द्यायचा. पण हा काळ आहे, संपत जातो, हे शरीर आहे, जीर्ण होत जात आहे. अरे आम्ही उपजलो, आम्ही बाल्यावस्थामध्ये आलो, तरुण अवस्थेमध्ये आलो, आमच्याकडे ताकद आली. पण तरुण अवस्थेमध्ये ज्यावेळेस प्रौढ अवस्था सुरू होते, वृद्ध अवस्था सुरू होते ना, त्यावेळेस माणसाला खरं जीवनाचा अनुभव येत चालतो. हे शरीर सुद्धा जास्त दिवस नाही आहे, हे सुद्धा एक दिवस संपून जाणार आहे. या शरीराची सुद्धा एक दिवस मातीच होणार आहे. माऊलींनी इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे. हम्म जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मंग नूतन वेढीजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्य नाते. जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मंग नूतन वेळीजे, हे शरीर जीर्ण होणार आहे आणि तो भगवान परमात्माचा अंश जो आहे तो आत्मस्वरूप, ते आत्मलिंग ते आमच्या ठिकाणी विराजमान आहे. या शरीराचा ते त्याग करणार आहे आणि निघून जाणार आहे.
आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा।
जय हो.
आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा।
टाळी वाजवा, टाळी टाळी टाळी.
ओ नाम हरि का साथ जाएगा, और तो कुछ ना ले पाएगा। नाम हरि का साथ जाएगा, और तो कुछ ना ले पाएगा। आएगा रे, आएगा रे, आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा।
उमापते हर हर. एक दिवस असा येणार आहे की आम्हाला सुद्धा या ठिकाणून जायचं. आमचं शरीर सुद्धा जास्त नाहीये, किती दिवस टिकणार हेही आम्हाला माहित नाही, संपून जाणार. काय असतं बरं का, आज जी माणसं म्हातारी झालेत ना, आता इथं बरेच म्हातारी माणसं दिसली, तुम्हाला नाही म्हणत बरं का. मला सांगा, म्हाताऱ्या माणसांना सुद्धा असं वाटतं का आपण म्हातारा झालो म्हणून? खरं सांगा, जर आम्हाला असं जर वाटत असतं आम्ही म्हाता म्हातारे झालो नाही तर आम्ही डोक्याचे केस काळे केलेच नसते. शरीर थकलं का समजायचं संपून जात आहे. आज देवराज आहे, ताकद होती, त्या वेश्येनं घरी घेऊन गेली होती, संपून गेलं शरीर. आता माणसांना मारायची, धन लुटायची सुद्धा ताकद नाहीये, मग आता याला काढून द्यायचं आहे. एक दिवस ती शोभावती त्या देवराजला म्हणते, देवराज तुझं माझ्यावर किती प्रेम आहे ते मला बघायचं. तो म्हणाला, मी तुला जे म्हणशील ते करील, मी स्वतःच सुद्धा मी मुंडकं तोडू शकतो, काय करू सांग. ते म्हणे, आता हे याचे त्याचे मुंडकं तोडायचा आता विषय सोडून द्यायचा. मग तुझं माझ्यावर जर खरंच प्रेम असेल ना तर तुझी जी पत्नी आहे ना आणि जी दोन लहान लेकरं आहे त्यांची मुंडकं तोडून जर तू माझ्याकडे घेऊन आला तर मी समजेल की खरंच तुझं माझ्यावर प्रेम आहे. परिणाम असा झालेला आहे, त्या क्रूर जनावरांना विचार नाही केला, हातामध्ये धारदार शस्त्र घेतलं, आयुष्यभर लोकांची मुंडकी तोडली. त्याची पत्नी पतिव्रता होती, रोज भगवंताचं भजन करत होती, शिव महादेवांचं भजन करत होती. महादेवा अरे फार त्रास सहन होतोय, भूक मी सहन करील, पण ज्यावेळेस ही लहान लहान लेकरं ज्यावेळेस मला विचारतं ना, आई आज खायला काय आहे, त्यावेळेस नाही उत्तर माझ्याकडे, माझ्याकडे उत्तर नाही.
रोज त्या देवराजच्या पत्नीनं रोज वाट बघायची, भगवंताकडे प्रार्थना करायची की काही नसलं तरी चालेल, आम्ही अर्धी अर्धी भाकर खाऊन राहू, उपाशी राहू, पण देवा फार झालं, आमच्या माझ्या पतीला आमच्याकडे पाठव, लेकरं उपाशी. त्या क्रूर राक्षसानं त्या देवराजने विचार केला की या शोभावतीला माझ्या पत्नीचं शिर हवंय, मी ते घेऊन जाणार. या विचारानं ती त्या तो त्या ठिकाणी गेला. आणि ती रात्र जी होती ना, काळ रात्र होती, हे तिला माहितीच नव्हतं. आज तिचाही अंतकरण गहिवरून आलं होतं. ते अंतकरण सुद्धा गहिवरून आलं असताना तिनं देवाकडे प्रार्थना केली की देवा, आता हे दुःख नाही सहन होत. अंतकरणापासून शिवजींची विनंती केली आणि विनंती केल्यानंतर त्या ठिकाणी ती लहान लहान लेकरं भुका लागायच्या, तर ती म्हणायची आई काहीतरी खायला दे ना. तर हिनं काय केलं, मिठाचं पाणी केलं होतं आणि मिठाचं पाणी तो पदर त्या पाण्यामध्ये बुडवला आणि ती लेकरांच्या असा ओठावरून फिरवला, तर ती ओठ चाटत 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 ती लेकरू तसेच झोपी गेले होते. आणि ही सुद्धा भगवंताकडे प्रार्थना विनवणी करून देवाला एकच प्रार्थना केली की देवा माझ्या पतीला आमच्याकडे पाठव. तीही झोपी गेलेली आहे, काळ रात्र आहे. त्या मध्यरात्रीला तो क्रूर देवराज आलाय, धारदार शस्त्र हातामध्ये, आजपर्यंत लोकांची मुंडके तोडली, आज त्याच्या हातला काय परिणाम होतोय. त्या ठिकाणी आल्यानंतर त्यानं पत्नी झोपलेली बघितली, मुलांना झोपलेली बघितली, थोडी सुद्धा दया दया आली नाही की जिच्या बरोबर आपण अख्खा संसार मांडलाय, ब्राह्मण देवतेच्या हातात तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलाय, हा विचार त्यानं केला नाही. एका वेश्ये करता त्या ठिकाणी आली, झोपलेली पत्नी होती, त्या पत्नीला झोपलेली असताना ते धारदार शस्त्राचा वार असा केला की ते मुंडका आणि धड वेगवेगळं होऊन संपून गेलं, मारून टाकलं त्याला. अरे ती लहान लेकरं त्यांना समजतही नाहीये, कसं राहावं, कसं बोलावं, काय करावं हे सुद्धा समजत नाहीये. त्या लहान लेकरांची सुद्धा याला दया आली नाही. हातातून पाप घडून घ्यायचं होतं भगवंताना याच्याकडून, म्हणून त्यानं त्या लेकरांची सुद्धा मुंडकीत छाटून टाकली, संपून टाकलं.
यानं त्या दोन लेकरांच्या आणि पत्नीचं शिर असं रक्तानं भरलेलं आहे आणि असं हातामध्ये घेतलं आणि चालत चालत त्या मध्यरात्रीला त्या वेश्येच्या घरी आला. ते उडालेलं रक्त बघितलं त्या शोभावतीनं, त्या वेश्येनं बघितलं, अंगावर रक्त रक्त झालेलं आहे त्या देवराजच्या. आणि ते रक्त पाहिल्यानंतर ती शोभावती किंचाळीस, अरे नालायका, माझ्या करता माझ्या करता तू तुझ्या पत्नीचं शिर तोडून आला माझ्या करता. अरे उद्या जर माझ्यापेक्षाही सुंदर स्त्री जर तुला मिळाली तर तू माझाही मुंडका तिच्या करता कापून नेशील. चालता हो इथून. त्या वेश्येनं, त्या शोभावतीनं काही माणसं त्या ठिकाणी होते, त्याला धक्के मारून त्या ठिकाणी काढून दिलं. शोभावतीनं त्याग करून दिला, सोडून दिला. आणि परिणाम बघा ना, अरे आम्हाला ज्यावेळेस सगळे सोडून देतात त्यावेळेस आमचाच परिवार आम्हाला सांभाळत असतो. पण परिणाम बघा त्या देवराजच्या जीवनामध्ये काय घटना घडली. अरे आता घरी जायचंय तर आपल्याकडून एवढं पाप घडलं की पत्नीचं सुद्धा मुंडकं तोडलं आपण, त्या लहान लहान लेकरांची मुंडकं तोडून टाकली. आता घरी जाता येत नाहीये आणि या वेश्यांना सुद्धा सोडून आता करायचं काय? मता झाला, आता मुंडके लोकांचे तोड तोडता येईना, ताकदही राहिली नाही, आता करायचं काय? म्हणून चालत असताना एका दंडकारण्यामध्ये एक महादेवांचं सुंदर मंदिर आहे, शिवलिंगाची स्थापना त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्या ठिकाणी एक ब्राह्मण देवत्याच्या वतीनं त्या ठिकाणी शिवपुराण ग्रंथाचं वाचन सुरू होतं. शिवपुराण कथा त्या ठिकाणी सांगतोय. हा त्या मंदिराच्या पायऱ्यावर बसलेला आहे. मला नामस्मरण सांगायचंय तुम्हाला, भगवान शिवजींचं नामस्मरण, शिवजींची कथा ऐकतोय. पण काय, पोटामध्ये जर भूक असेल ना, भूक लागलेली असेल तर आम्हाला ते कथेचं सुद्धा काही पडत नाही, काहीच वाटत नाही. आता सुद्धा बघा तुम्ही, तुम्हाला जर भुका लागलेल्या असल्या ना तर तुमचं सुद्धा चित्त माझ्याकडे नसणार आहे. त्या देवराज त्या ठिकाणी पायऱ्यावर बसलाय, पण भूक लागलेली आहे, लक्षच लागत नव्हतं. कथा तर चालू आहे पण लक्ष देता येईना. त्या ठिकाणी शिवलिंग होतं आणि त्या शिवलिंगाच्या ठिकाणी काही प्रसाद आणून ठेवलेला होता लोकांनी. तो प्रसाद खाण्याकरता तो त्या ठिकाणी गेला. जात असताना, प्रसाद खात असताना काही लोकांनी त्याला बघितलं, चोर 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 म्हणून त्या ठिकाणी आले. इतका मारलं, इतकं मारलं, पण ते मारत असताना ती लोक शिव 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 म्हणत होते, त्याला मारत होते. हा प्रसाद खात होता, श्रवणही करत होता, नामस्मरणही याच्याकडून घडत होतं. प्रसंग असा घडला, त्या लोकांनी एवढं मारलं एवढं मारलं की त्या शिवलिंगावरच त्याला मरण आलं, तिथंच मरण पावलं. आता माणूस गेल्यानंतर एवढा दुराचारी होता, एवढा व्याभिचार अख्खा आयुष्यभर यानं केलं होतं, पण तो व्याभिचार करत असताना, एवढं पाप त्याच्या हाताला घडत असताना सुद्धा त्याला यमदूत न्यायला आले होते, पण त्याच्या अगोदर त्याला शिवदूत न्यायला आले. त्या शिवदूतांनी त्याला घेतलं आणि शिवलोकी घेऊन जात असताना ते यमदूत त्या ठिकाणी म्हणाले, अरे यांना आयुष्यभर पापा केली, लोकांची तर मुंडकी याने उडवली, पण स्वतःच्या पत्नीला मुलांना यानं मारलं, एवढी पाप याच्याकडून घडली, तरी सुद्धा आम्ही याला यमलोकी घेऊन जायला आलो आणि तुम्ही खुशाल त्याला शिवलोकी घेऊन चालला. तर त्या शिवदूतांनी दिलेलं उत्तर लक्षपूर्वक ऐका. ते शिवदूत त्यांना सांगत होते, अरे यानं आयुष्यभर पाप केलेली असेल, पण तरी सुद्धा अंतिम समाला यानं शिवाचं नामस्मरण केलंय, तो प्रसाद सेवन केलाय, मरताना शिव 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 नामाचा उच्चार केला, म्हणून आम्ही याला शिवलोकी घेऊन चाललो. एवढी पाप तर आमच्या हातनं घडलेली नाहीये दादा. आमच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना, हा संसार करत असताना अनेक पाप घडतात, पण एवढी भयंकर पाप आमच्याकडून घडलेली नाहीये. तरी सुद्धा एवढी भयंकर पाप घडलेली असताना सुद्धा त्या देवराजला मोक्ष मिळतोच कसा? त्याचं एकमेव जर उत्तर काय असेल तर ते फक्त आणि फक्त भोळे महादेवजी आहेत.
शिव कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा.
जय हो. टाळी वाजवा, टाळी.
शिव कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा.
वा वा
जय हो. ओ पार भव से उतर जाएगा, पार भव से उतर जाएगा, पार भव से उतर जाएगा, पार भव से उतर जाएगा. शिव कहने से, बोले कहने से, शिव कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा.
वा वा. ओम नमः शिवाय.
शिव कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा.
जय हो. अरे बोल. वा वा, जय हो.
नमः पार्वते हर हर.